सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, मी दीपाली, दीपाली डिझायनर या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आपण आज नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर माझ्या मशीनचा जो प्लाऊड आहे तो खराब झालेला आहे आणि त्याच्यामध्ये सारखा कपडा अटकतो आणि शिलाईसाठी परेशानी होती. त्याच्यामुळे मी मीशो ॲपवरून हा पेपर ऑर्डर केला होता. वॉटरप्रूफ हा पेपर आहे. तर आपण बघा किती छान असं लुक या प्लाऊडला आणणार आहोत. हजार अकराशे रुपये या प्लाऊडला नवीन आणण्यासाठी लागतात. तर येथे शंभर रुपयामध्ये अगदी पन्नास रुपयाच्या वॉटरप्रूफ पेपरपासून आपण याले खूप छान असं लुक देऊ शकतो. तर व्हिडिओ कंटिन्यू करा मैत्रिणींनो, आणि तुमच्या काही फायदेशीर ठरत असेल तर तुम्हीसुद्धा याला ट्राय करून बघू शकता. आणि चॅनलवरती ज्या ताई नवीन असताल त्याच्या ताईंनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. I hope तुम्हाला काहीतरी याच्यापासून फायदा भेटेल म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे. तर कधी याच्यावर पाणी वगैरे काही पडलं मुलांकडून, छोटे छोटे मुलं घरात आहेत, तर त्यामुळे हा प्लाऊड खराब झालेला आहे. तर बघा अशा पद्धतीने. तर या पद्धतीने आपल्याला क्लिनिंग करून घ्यायचे आहे. पहिले धागे वगैरे इथे प हे झालेले साफ करून घ्यायचे आणि प्लाऊडवरती जी घाण आहे ती सुद्धा काढून घ्यायची. आणि बघा अशा पद्धतीने इथे त्याच्या खाली जो पेपर आहे तो पेपर काढून घेतला आणि थोडा थोडा पेपर हळूहळू काढत आणि फिनिशिंगमध्ये हे बघा अशा पद्धतीने आपल्याला लावायचं आहे. खूप छान असं लुक येतं याला. आणि हा जो कोपऱ्यावरती त्रिकोण आहे, त्रिकोण कापून घ्यायचं आणि व्यवस्थित फिनिशिंगमध्ये येथे चौकोन आहे तो चौकोनला याला व्यवस्थित लावून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीने. तर ह्या पन्नास रुपयाच्या पेपरनी आपले हजार अकराशे रुपये असे बचत केलेले आहेत आणि कितीक दिवससुद्धा हा पेपर खराब होत नाही मैत्रिणींनो. तर तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा. हे बघा खालच्या साईडनं थोडा थोडा काढून घ्यायचा आहे आपल्याला आणि व्यवस्थित याला फिनिशिंगमध्ये लावून घ्यायचं आहे.
याच्यावर पाणीसुद्धा सांडलं तर या पेपरला काहीसुद्धा होत नाही. हा पेपर मी मीशो ॲपवरून शंभर रुपयाचा ऑर्डर केला होता. तर त्याच्यामधला अर्धाच पेपर हा यूज केलेला आहे आणि अर्धा पेपर अजून तसंच बाकी आहे. तर हे बघा, मी इथे थोडं थोडं काढून घेत आहे. एकदम पूर्ण पेपरचं खालचं हे काढून घ्यायचं नाही, अगदी थोडं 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 काढत काढत घ्यायचं आहे. आणि येथे आपली मोटर आहे, त्या मोटरच्या मापाने ते कट करून घ्यायचं आहे आपल्याला. आता मोटर तर काही खोलून आपल्याला का काढायला हे जमणार नाही, पण असं कट करून घ्यायचं मोटरच्या मापाचा पेपर आणि तेवढा तुकडा काढून घ्यायचा. हे बघा, थोडासा इथं कट झालेला आहे. खूप छान पद्धतीने हा पेपर आपला लावून होत आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हा तुमच्या लक्षात येईल. आणि शेवटलं बघा किती छान असं लुक येत आहे. आपला हा प्लाऊड खूप नव्याने तयार होत आहे. आणि कसा प्लाऊड आपण कसा दिसतंय आपला प्लाऊड पूर्ण लावून झाल्याच्या नंतर नक्कीच कमेंट करून सांगा. कसं वाटलं माझं जुगाड सगळ्यांना. आपलं इथे जुगाडू काम झालेलं आहे अगदी पन्नास रुपयाच्या पेपरमध्ये. हे बघा, काही फायनल असं लुक आलेला आहे. तर मध्ये जे मशीनचा पार्ट होता तेवढ्या याच्यामध्ये ब्लेडने असं कट करून, रेजर ब्लेडने असं कट करून घेतलं तेवढा पोर्शन. आणि हे बघा, अशा पद्धतीने आपल्या मशीनला लुक आलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच तुम्हाला नवीन नवीन ब्लाऊज डिझाईनचे आणि छोटे छोटे आपले टिप्स तुम्हाला नोटिफिकेशन येतील. श्री स्वामी समर्थ.